बोधगया महाविहार मुक्तीसाठी वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा तहसील कार्यालयावर दाखल. संपूर्ण देशभरात आंदोलनाला सुरुवात होऊन एक महिना संपला तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल नाही. वाशिम जिल्हा कारंजा लाड दी मार्च सतरा. बिहारमधील बौद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन देशभर पेटले असून वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यात वंचित बहुजन आघाडीचे वतीने मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा हा डॉ बाबासाहेब आंबेडकर चौकातून जयस्तंभ चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. या मोर्चात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव भारत भगत, जिल्हा उपाध्यक्ष किशोर उके, ज्येष्ठ नेते राजाभाऊ चव्हाण, सचिन खांडेकर, समता सैनिक दलाचे जिल्हा कार्यवाह कॅप्टन नंदू वानखडे, सौ मेघा राऊत, सौ शीला राऊत ताई, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष नरेंद्र लांजेवार यांनी सदर मोर्चाचे नेतृत्व केले. मोर्चात बुद्ध गया येथे सुरू असलेल्या महाविहार मुक्ती आंदोलन आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे नावाने जयघोष करीत मोर्चाच्या मागण्या कारंजा तहसीलदार कुणाल झालटे यांना देऊन निवेदनातील मागण्या पूर्ण करण्यासाठी सदर निवेदन बिहार राज्याचे मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती यांना पाठविण्याची विनंती करण्यात आली. मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचल्यानंतर मोर्चाला पूज्य भंते संघबौद्धी, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव भारत भगत, किशोर उके, राजाभाऊ चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष डॉ रमेश चंदन शिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मनोज कानकिरड, माजी जिल्हा परिषद सदस्य संकेत नाखले, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन अहमदाबादकर, भारतीय बौद्ध महासभेच्या सौ मेघा राऊत, जिल्हा कार्यवाहक कॅप्टन नंदू वानखडे आदींनी संबोधित केले. मोर्चाचे संचालन किशोर उके यांनी तर आभार सचिन खांडेकर यांनी मानले. महाराष्ट्र न्यूज चोवीस लाईव्ह अपडेट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन जरूर दाबा आणि बातमीला जास्तीत जास्त शेअर करा. महाबोधी महाविहाराकरिता आपणाला काय वाटते कमेंट जरूर करा. भेटूया पुढील बातमी सत्रात, तोपर्यंत मी भाग्यश्री येते रजा. नमस्कार.